आपण पाहताय आपल्या हक्काचं न्यूज चॅनल Hutatma News, पत्रकारिता एक सामाजिक बांधिलकी. शासकीय कार्यालयात एजंटगिरी फोफावली. खटाव तालुक्याचे मुख्यालय असलेल्या वडूज शहरात जवळपास सर्वच प्रशासकीय कार्यालय असून यामध्ये बहुतांशी प्रशासकीय कार्यालयात विभागात दैनंदिन चालणाऱ्या कामकाजात दलालांचा राबता दिवसेंदिवस वाढत असून संबंधित प्रशासकीय कार्यालयात दलालांचं वरचष्मा असल्याचं वास्तव समोर येत आहे. एजंटगिरी फोफावल्याने हुतात्म्यांच्या भूमीचा सर्वसामान्य अशिक्षित लोकांची खुलेआम लुटमार केली जाते. सध्या केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी विविध शासकीय कार्यालयात नागरिकांची झुंबड उडाली आहे. लाडकी बहीण, पीक विमा, लाडका भाऊ, शैक्षणिक दाखले, जातीचे दाखले फेरफार अशा बहुसंख्य योजनांची कागदपत्र काढण्यासाठी आणि दाखला मिळवण्यासाठी प्रचंड गर्दी संबंधित कार्यालयात परिसरात आढळून येते. या कागदोपत्री कामासाठी तालुक्यातील नागरिक, महिला वर्गाची व शालेय विद्यार्थ्यांची दाखले काढण्यासाठी धांदल उडाली आहे. या कारणानं शेतकरी वर्गासह सर्वसामान्य नागरिक, महिला वर्ग व विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झालाय. याचाच गैरफायदा घेत दलालांचे जाळे सर्वत्र पसरले. जे दाखले शासकीय पावतीनुसार काही रुपयांच्या मोबदल्यात मिळतात तेच दाखले तातडीनं हवा असणाऱ्या नागरिकांना हेरण्याचे काम दलालांची एक साखळी आज अखेर कार्यरत आहे. हे दलाल संबंधितांना गंडा घालण्याचे काम जोमाने करत असल्याचं निदर्शनास येत आहे. दलालांचा प्रशासकीय यंत्रणेशी म्हणजेच अधिकारी वर्गाशी साटेलोटे करून दाखले, नोंदी व मोजणी एक दोन दिवसात काढून देण्याचं काम करत आहेत. यामुळे सर्वसामान्य तालुक्यातील सुज्ञ जनतेमधून हे चर्चा होतीये. याबाबत महसूल विभागाने दखल घेत सेतूबाहेर दिशादर्शक फलक लावलाय. परंतु दस्तऐवजासाठी कार्यरत असलेल्या दुय्यम निबंधक कार्यालयात ही अनागोंदी कारभार वाढला असून रीतसर नंबराने असणारी कामं मागे ठेवून दलालांच्या मार्फत आलेली कामं तत्परतेनं केली जातात. त्याचप्रमाणे भूमी अभिलेख कार्यालयात तर पुरता गोंधळ दिसून येतोय. पंचायत समिती, कृषी विभागात दलालांचे हेलपाटे दिवस उगवण्यापासून ते दिवस मावळला तरी संबंधित कार्यालयाजवळ दिसून येतात. याला नक्की जबाबदार कोण असा सवाल तालुक्यातील जनतेमधून होत आहे. सदर होणाऱ्या नाहक त्रासामुळे कार्यालयातील कर्मचारी व नागरिकांच्या मध्ये अनेक वेळा वादविवादाचे प्रसंग घडत आहेत. राजरोसपणे सुरू असलेली दलालांची साखळी वरिष्ठ अधिकारी वर्गाने थांबवावी आणि सर्वसामान्य नागरिकांना नाहक होणारा त्रास थांबवावा अशी मागणी सर्वसामान्य तालुक्यातील जनतेमधून होतीये. तर संबंधित व्यक्तींनीही अशा अपप्रवृत्तीच्या दलालांपासून सावधगिरी बाळगून आपले आर्थिक नुकसान टाळावे असे सल्लाही नाव न छापण्याच्या अटीवर काही अधिकारी देत आहेत.
शासकीय कर्मचाऱ्यांच्या रिक्त जागेमुळे दलाली फोफावल्याची चर्चा सुरू असून खटाव तालुक्यातील बहुतांशी शासकीय कार्यालयात कर्मचाऱ्यांचा वाणवा असल्याने हाताखाली माणूस नेमण्याची अनोखी स्वयंघोषित संकल्पना संबंधित अधिकाऱ्यांनी सुरू केली. त्यामुळे शासकीय कार्यालयातील अपुऱ्या कर्मचाऱ्यांमुळे खाजगी मदतनीस असलेल्या नेमलेल्या व्यक्तीमुळेच दलाली फोफावली आहे. याचा फटका यापूर्वीच कित्येक कर्मचारी व अधिकाऱ्यांना लाचलुचपत प्रतिबंधक कारवाईत जाणवलाय. मात्र निर्भीड झालेल्या संबंधित अधिकाऱ्यांना कधीतरी आपलाही नंबर येऊ शकतो याचे भान हरपलेल्या अधिकाऱ्यांना सांगणार कोण, अशी अवस्था सध्या वडूज नगरीत झाली आहे. हुतात्मा न्यूज विशेष प्रतिनिधी.